नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पट्टे वाटप करा, आम आदमी पार्टीचे नगरपालिकेला निवेदन. खापा सावनेर शहरातील वार्ड क्रमांक सतरा मधील नागरिकांचे पट्टे वाटप करण्यात यावे यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने नगरपरिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मुख्याधिकारी हजर नसल्यामुळे हे निवेदन कलेसाहेब यांनी स्वीकारले. यावेळी आम आदमी पार्टीचे युवा नेते पंकज घाटोडे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी घाटोळे यांनी सांगितले की एक जानेवारी दोन हजार चोवीस ला आम आदमी पार्टी यांनी उपोषण केले होते. त्यावेळी नगर परिषद यांनी लवकरात लवकर पट्टे वाटप करण्यात येईल असे आश्वासन सुद्धा दिले होते, परंतु अजूनपर्यंत पट्टे वाटप करण्यात आले नाही. यावेळी नगरपालिका अधिकारी कले साहेब यांनी सांगितले की नगरपालिकेची प्रक्रिया पूर्ण झाली असून संबंधित कागदपत्रे भूमी अभिलेख विभागाकडे हस्तांतरित करण्यात आले आहे. या विभागाचा अहवाल आला की पट्टे वाटप करण्यात येईल. यावेळी आम आदमी पार्टीचे ग्रामीण संघटन मंत्री शौकत अली बागवान, संजय टेंबेकर, संजय राऊत, जामुवंत वारकरी, गजूभाऊ चौधरी, अतुल निकोसे, छत्रपती लांबट, अन्सार शेख, अरुण गुरव, शुभम साबळे, मदन मोरे, महेश बुधुलिया, मोरेश्वर वाघमारे, प्रकाश ढोबळे, राजकुमार बोरकर, प्रमोद तिखे, बंडूभाऊ चौरागडे, अनामिका डिमोले, रुही शेख, वैशाली जवजाळ, लीला सूर्यवंशी, रजनी सलोनी, पद्मा डहाट, प्रमिला टेंभेकर, शुभम बागडे, दिनेश मुचले, कुणाल कोलते, नानाभाऊ बांगडकर, गेंदलाल तागडे, विजय पाटील, सुरेश चटप, बन्सीकाका कोठेकर, रवी वानखेडे, रोहित वाघमारे, दिनेश सनेसर, कृष्णा सनेसर, दशरथ वानखेडे, विशाल लोखंडे, मंदाबाई सनेसर, सुमनबाई सनेसर, लताबाई वानखेडे, दर्शना वाघमारे, आशाबाई वाघमारे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.